नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
गॅस सिलेंडरच्या पायपाने घेतला पेट, तीन भावंडे गंभीर जखमी. महाड तालुक्यातील पारवाडी येथील घटना. महाड तालुक्यातील पारवाडी या गावात गॅस सिलेंडरचा पाईप पेटून लागलेल्या आगीमध्ये तीन भावंडे भाजून गंभीररित्या जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. घरातील मोठ्या बहिणीचे कपडे पेटले असता तिला वाचवण्यासाठी गेलेला तिचा भाऊ आणि लहान बहीण देखील भाजून जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार महाड तालुक्यातील पारवाडी या गावातील प्रज्ञा प्रकाश आमले, वय वर्ष 26, हिने मंगळवारी रात्री 8 वाजता जेवण बनवण्यासाठी गॅस पेटवले असता या गॅस सिलेंडरचा पाईप लीक होऊन पाईपने पेट घेतला. या प्रचंड ज्वालांनी प्रज्ञाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला आहे. तिला वाचवण्यासाठी धावलेला तिचा भाऊ रुपेश प्रकाश आमले, वय वर्ष 24, याच्या कपड्यांनी देखील पेट घेतला. आपली दोन्ही भावंडे जळताना पाहून घाबरलेल्या प्रीती प्रकाश आमले, वय वर्ष 21, ही देखील त्यांना वाचवण्यासाठी धावली असता ती देखील भाजून गंभीर जखमी झाली आहे. तिघा जखमी भावंडांना तात्काळ न्यू लाईफ हॉस्पिटल महाड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु भाजलेली जखम गंभीर असल्यामुळे प्रज्ञा व रुपेश यांना पुढील उपचारासाठी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे हलविण्यात आले आहे. स्वराज दर्शनसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.